नमस्कार, मी वैष्णवी. आपण वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत आहोत असतो, पण एक महत्त्वाचा आणि सगळ्यांचा आवडीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे जो असतो तर फिल्म, ज्याच्याशी आपण डिरेक्टली जोडल्या जातो, कुठेतरी ते त्यातलं एक पात्र आपल्याशी निगडीत आहे असं आपल्याला वाटतं. आणि अशाच एका फिल्मच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. तर फिल्मचं नाव आहे अवकारीका आणि त्याचे कलाकार आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. रोहित सर आपल्यासोबत सध्या आहेत. सर, तुम्ही यासाठी काम केलं आहे, मुळात तुम्हाला या फिल्मविषयी काय सांगायचं आहे?
ॲक्च्युली फिल्ममध्ये काम करत असताना गेल्या 5 वर्षापासून आम्ही फिल्मवर काम करतोय आणि एक रिअल मांडण्याचा प्रयत्न केला आहे, कारण अडीअडचणी सफाई कर्मचाऱ्यांचे, सफाई योद्ध्यांचे खूप आहेत. आम्ही त्यांच्यासोबत रिअल राहिलो. फिल्ममध्ये कुठेही VFX नाही. जर तुम्ही पाहताल तर मी एक सफाई योद्धाची भूमिका करतोय. मी सफाई योद्धा जो गटर, नाले, चेंबर साफ करतो आणि लोकांच्या आरोग्याची काळजीसाठी तो स्वतःचे आरोग्य धोक्यामध्ये घालतो. आणि काम करत असताना खूप गोष्टी शिकायला मिळाल्या, जसं पेशन्स शिकायला मिळालं, ह्युमॅनिटी शिकायला मिळाली आणि खूप साऱ्या गोष्टी फिल्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमधून लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जसं आम्ही पाहिलं की डम्पिंग ग्राउंडवर तुम्ही सीन केलेले आहेत, त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं, काय अडचणी आल्यात आणि काय फील होतं किंवा सफाई कामगारांसाठी तुम्हाला कसं वाटतं?
ॲक्च्युली काम करत असताना दोन गोष्टी तरी आपण लक्षात घेतल्या मी की खूप डिफिकल्ट आहे पण खूप इझी वेनी झालं आहे. कुठेतरी नेचरची ब्लेसिंग्स आमच्यावर होती आणि अडीअडचणी खूप आहेत, त्यांच्या अडचणी खूप आहेत. एक इन्सिडेंट सांगतो फक्त. मी जेव्हा नाल्यामध्ये उतरलो होतो तर नाल्याचा सीन झाल्यानंतर, नाल्यामध्ये आमचा एक सीन होता, तो झाल्यानंतर मला स्टमकला कुठेतरी बर्न झाला, ॲसिड फ्लो करत होता, त्यामुळे मला स्टमकला बर्न झाला. आत्ताही तो मार्क आहे. तर मला ते डोक्यात आलं की मी फक्त एक दिवसामध्ये माझ्यावर असा इन्सिडेंट घडला. ते तर दररोज काम करत असतील, आता तरी रोबोटिक्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण आधीचे लोक जे त्यामध्ये काम करत होते त्यांच्यासोबत काय काय घडलं असेल तिथे विचार करून मला खूप अंगावर काटा आला त्या दिवशी आणि कुठेतरी रिलेट करण्याचा प्रयत्न केला.
प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना इतकं सांगेल की voice of environment, voice of nature, voice of galaxy, voice of earth येतोय 1 ऑगस्टला, तर नक्की जाऊन तुम्ही फिल्म बघा. आणि येणाऱ्या पिढीसाठी स्वच्छता किती महत्त्वाची आहे. आणि आत्ता आपण नदी पाहताल तर नदी प्रदूषित झाली आहे, सगळे रस्ते, सगळीकडे कचरा झाला आहे, तर प्लीज कचरा कुठेही टाकू नका, डस्टबिनमध्येच टाका. आणि प्लीज 1 ऑगस्टला जाऊन आमची फिल्म अवकारीका बघा.
Thank you sir. आणि या फिल्मचे डायरेक्टर देखील आपल्यासोबत आहेत, भोसले सर, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूया. सर, मुळात अवकारीका असं नाव तुम्हाला का द्यावंसं वाटतं?
एकतर अवकारीका म्हणजे काय हे सांगतो मी तुम्हाला. अवकारीका हा संस्कृत शब्द आहे.
त्याचा अर्थ आहे डस्टबिन, कचरापेटी. सिनेमा हा कॅची असला पाहिजे, टायटल कॅची असलं पाहिजे, कारण सिनेमा एकंदरीत टायटल पण फार मॅटर करतं. मला वाटतं हा एकदम रिलेट टू the स्वच्छता आहे आणि जो डस्टबिन आहे त्याचा तो कचरा ट्रॅव्हल करतो आणि नंतर त्याची विल्हेवाट होते. मला वाटतं बेस्ट थिंग की तो कचरा घेऊन जाण्यासाठी तो अवकारीका महत्त्वाचा आहे आणि अवकारीका फक्त हा स्वच्छतेचा विषय जरी असला, हा मनातला कचरा पण काढून टाकतो. मला वाटतं ह्या सगळ्या सायकोलॉजिकल अँगलनी आणि ॲक्च्युअल फॅक्च्युअल अँगलनी विचार करून तो टायटल आम्ही तिथं दिलेला आहे.
नक्कीच खूप ग्राउंड लेवलवर तुम्हाला काम करायचं होतं, जसं तुम्ही आता बोलले की डम्पिंग ग्राउंडवर जाऊन सुद्धा तुम्ही काम केलं, मग तुम्हाला कलाकार शोधताना खूप मेहनत घ्यावी लागली का?
ॲक्च्युअली बिलकुल नाही. मला वाटतं की फिल्म स्वतः शेप करून घेत होती की जे पाहिजे ते मला, पण एवढे की माझे प्रयत्न 100% असायचे. बऱ्याच ठिकाणी जेव्हा रोहितला त्याचा सीन सांगितलं, त्याचा एक होकार आला आणि काही चेहरे माझ्या डोळ्यासमोर होते की हा हा याला जाऊ शकतो म्हणून. आणि जेव्हा त्यांना विचारणा करण्यात आली वगैरे, खूप पॉझिटिव्ह अप्रोच होता त्यांचा आणि सगळं कलाकार क्रू म्हणू शकतो. आणि पहिलीच फिल्म असल्यामुळं टेक्निकल ह्या गोष्टी मला बऱ्याच गोष्टी नव्हत्या माहीत, त्याला सपोर्ट पूर्ण भेटला. आता तशी टेक्निकल टीम आली आहे, चांगले सिनेमॅटोग्राफर, इव्हन म्युझिक कंपोजर चांगला भेटला, इव्हन सिंगर कैलास खेर, सुनील चव्हाण, ज्ञानेश्वर मिश्रा म्हणजे चांगले सिंगर भेटले. मला वाटतं की आम्ही प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना कुठेतरी ना ते यश आलं. आणि I think एकंदरीत पूर्ण जर साचा बघितलं, मला असं वाटतं की फिल्म आम्ही नाही बनवली, फिल्मने आम्हाला बनवलं असं मला वाटतं.
हो, नक्कीच. आणि या सगळ्यामधून तुम्ही प्रेक्षकांना काय
मी प्रेक्षकांना असं सांगेल की हा विषय स्वच्छतेचा आहे आणि स्वच्छता ही आता वर्तमान काळासाठी महत्त्वाची आहे आणि भविष्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण आपण जिथे राहतो तिथं वातावरण आपल्यासाठी पोषक असेल तर आपलं जीवनमान नीट असू शकतं. आरोग्याशी निगडीत हा विषय आणि हा सगळ्यांनी बघितला पाहिजे. आणि हा बघितल्यानंतर डेफिनेटली पिक्चरमध्ये इम्पॅक्ट एवढा आहे की तो बघितल्यानंतर खरंच लोक कचरा टाकणार नाही आणि त्यांना जे काही आधी केलं असेल त्यांना थोडा रिग्रेट होईल. पण हा आपला सिनेमा आहे, बॉन्डिंग आहे यामध्ये, निसर्गाची आपली ही बॉन्डिंग आहे. मला वाटतं ह्या बॉन्डिंगला आपण साथ देणं गरजेचं आहे. हा निसर्गाचा सिनेमा आहे असा मी तर समजतोय. तर हा सिनेमा तुम्ही नक्की बघा, मुलांना दाखवा, कुटुंबातल्या लोकांना दाखवा, नातेवाईक मंडळाला सांगा, आपले जे काही नेते वगैरे असतील जे काही त्यांना सगळ्यांना अप्रोच करा या सिनेमासाठी. हा सिनेमा 1 ऑगस्ट 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात येतो आणि हा बघा, त्याला प्रेम द्या, एन्जॉय it. मराठीमध्ये एक चांगला मास्टरपीस सिनेमा आता आलेला आहे. खूप खूप धन्यवाद.
नक्कीच. आणखी एक छोटासा प्रश्न सर मला तुमच्याकडे की आपण जेव्हा ग्राउंड लेवलवर काम केलं त्यावेळेला सफाई कामगारांना सोबत घेऊन तुम्ही काम केलेलं आहे हे आपण बॅक कॅमेराला बोललेलो, तर त्यांची तुम्हाला कसं सहकार्य झालं?
जेव्हा सफाई कामगारांना सिनेमा काढतोय आणि जेव्हा मी त्यांना ते सांगितलं, एक ग्रुप होता तिथे 10-12, ते एवढे खुश झाले, ते म्हणले की कोणीतरी आमच्याबद्दल विचार केलाय असं त्यांना ती भावना जी होती ना, खरं म्हणजे चैतन्य निर्माण करण्यासारखं होतं माझ्यासाठी. कारण ते इतके निरागस आहेत ना, इतके चांगले आहेत, इतके प्रेमळ आहेत, त्यांचं फार म्हणजे आपण बोललो तरी त्यांना खूप छान वाटतं. का आणि सफाई कामगार जे यामध्ये आहेत, मला वाटतं स्टार्ट टू एंड त्यांची कनेक्टेड आहे. कारण सिनेमा चालू असताना.
ते स्क्रिप्टचं काम जेव्हा चालू होतं तेव्हा ते रिहर्सल मला काही ॲक्टर्स त्यामध्ये हवे होते, रिहर्सल यायचे, काही गोष्टी खरंच त्यांनी समजवले, पण काही गोष्टी की बाबा ते काय बोलतात नेमकं एखाद्या त्या पर्टिक्युलर त्या जर हेड असेल त्यातलं भाऊसाहेब म्हणतात, मुकदम म्हणतात वगैरे, या छोट्या छोट्या गोष्टी. आणि त्यानंतर आम्हाला जे काही झाडं हवे असतील, नंतर गाडी हवी असतील, अजून काही कचरा, या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रोव्हाइड केल्या. म्हणजे मी म्हणतो ना, हा सिनेमा जो आहे ना हा खरं म्हणजे त्यांच्यामुळेच झालेला आहे, कारण आम्ही त्यांच्या सहवासात एवढं राहिलो, त्याच्यामुळे आम्हाला नाही का हा खूप सपोर्ट मिळाला त्यांचा. आणि तेव्हा हा कंप्लीट झाला. 7 सफाई कामगार यामध्ये सिनेमामध्ये काम पण केलं त्यांनी.
खरंच खूप छान गोष्ट आहे. अशाच वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला या सिनेमाच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे, तर नक्की बघायला विसरू नका अवकारीका 1 ऑगस्टपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये. Thank you.
जाता जाता इतकं सांगेल की हा चित्रपट पाहिल्यानंतर ना 90% लोक कचरा टाकणार नाही, कारण फिल्म खूप धमाट एकदम रिअल दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला कुठेतरी स्वतःला रिलेट होतं की आपण हे केलं नाही पाहिजे. आणि इतकी अजून एक शुअरिटी देतो, जे तुम्ही तिकीट विकत घेता तेही तुम्ही डस्टबिनमध्ये टाका.
कचरा, जिकडे बघावं तिकडे कचरा, एकावर एक रचलेले ढिगारे. आजकाल जरा जास्तच वाढत चाललेली लोकवस्ती, औद्योगिकरण, शहरीकरण यानुसार वाढत चाललेला कचरा. त्या कचऱ्याचं योग्य नियोजन पर्याय आहे बरं का. कचरा म्हणलं की सफाई आली आणि सफाई म्हणलं की आला सफाई.